नमस्कार, स्वर्णिका विलेज लाईफमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आरीवर्कचा बारावा क्लास आहे आणि यामध्ये आपण शिकवणार आहे महादेवाची पिंड कशा पद्धतीने आपण आरीवर्क ने करू शकतो. तर यासाठी मी रेडीमेड ब्लाऊज घेतलेला आहे आणि त्या ब्लाऊजवरतीच मी ही डिझाईन करत आहे आणि त्यासाठी मी महादेवाची पिंड हातानेच काढलेली आहे. तुम्ही ड्रॉ जरी करून घेतली स्टेनलर किंवा पेपरवर काढून नंतर ह्याच्यावर कार्बनने काढून घेतली तरी चालेल. आणि याच्यानंतर मी डोलीचा धागा घेतलेला आहे ब्लॅक कलरचा, तो डबल पदरी वळून घेतलेला आहे आणि साध्या सुईमध्ये हा वळलेला आहे. याच्यानंतर पिंडेचा जो वरचा भाग आहे त्यासाठी मी आधी हा अशा पद्धतीने एकदम साध्या पद्धतीने आपण टीप मारून घे म्हणजे हाताने शिलाई घालायची आहे. बघू शकता कशा पद्धतीने आपण शिलाई घालायची आहे. एकदम सोपी पद्धत आहे आणि पटकन होणारी ही डिझाईन आहे. अशा पद्धतीने आपण पूर्ण पिंडीला ही स्टिच घालायची आहे. जवळजवळ ही स्टिच घालायची आहे. धाग्याला धागा लागून आपण ही स्टिच घालून घ्यायची आहे. तुम्ही डोली धाग्याऐवजी जरदोशीचा ब्लॅक थ्रेड देखील घेऊ शकता किंवा तुम्ही साधा धागा तुमच्याकडे जो अवेलेबल आहे तो देखील वापरू शकता. आणि आरीवर्कच्या सुईने देखील आपण ही स्टिच घालू शकतो. मला ही साध्या सुईने करायची होती, पटकन करायची होती, त्यासाठी मी साधी सुई वापरलेली आहे. पूर्ण पिंडीला ज्यावेळेला आपण हा धागा घालणार आहे त्यावेळेला प्रत्येक डिझाईन ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीने आपण ही स्टिच घालायची आहे. धागा व्यवस्थित आवळ आला पाहिजे, खाली फारशा गाठी आल्या नसल्या पाहिजेत, अशा पद्धतीने आपण ही स्टिच घालून घ्यायची आहे. पूर्ण पिंडीला आपण अशा पद्धतीने धागा घालून घेतलेला आहे आणि याच्यानंतर आपण जरदोशीचा गोल्डन कलरचा धागा घ्यायचा आहे आणि तो ज आरीवर्कच्या सुईने वरती घ्यायचा आहे. तिथं डबल स्टिच घालून घ्यायचे आहे आणि यामध्ये आपण शुगर बीड्स ॲड करायचे आहेत.
हा धागा वरती घ्यायचा आहे. यामध्ये तीन ते चार तुम्ही शुगर बीड्स घेऊ शकता. शुगर बीड्स वरती घेण्यासाठी आपण सुई आडवी करायची आहे आणि प्लेटमधील मणी त्यात ॲड करायचे आहेत. त्याच्यानंतर सुईला अशा पद्धतीने पकडून परत साखळी टाका घ्यायचा आहे. परत आपण यामध्ये शुगर बीड्स ॲड करायचे आहेत. परत ह्या धाग्यात ॲड करायचं आहे मणी. परत स्टिच घालून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपण बीड्सऐवजी टिकली देखील वापरू शकतो किंवा लांबडे कट पायपिंग वापरू शकतो किंवा जरदोशी देखील आपण ह्या ठिकाणी वापरू शकतो. जरदोशी, लांबडी पायपिंग, कट पायपिंग कशी वापरायची आहे, शुगर बीड्स कसे वापरायचे आहेत, यासाठी आपण आधीचे जे व्हिडिओ केलेले आहेत ते तुम्ही चॅनेलला जाऊन बघू शकता, भेट देऊ शकता कशा पद्धतीने आपण या सुईचा वापर करायचा आहे. जर तुम्ही आधी व्हिडिओ बघितले नसाल तर नक्की बघा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. अशा पद्धतीने आपण पूर्ण पिंडीला हे शुगर बीड्स वापरले आहेत आणि जिथं गरज पडेल तिथं आपण गाठ देखील मारून घ्यायचे आहे. गाठ मारून नंतर आहे तोच धागा खालून वरती घेऊन कंटिन्यू स्टिच पूर्ण करायचे आहे. तयार ब्लाऊजवर ज्या वेळेला आपण आरीवर्क करतो त्यावेळेला जास्त पाठीमागे धागे कट होणार नाहीत याची काळजी घ्यायची असते, कारण चुकून नंतर एक धागा जरी अडकला तर तो निघू शकतो किंवा बीड्स आपले जे घातलेले आहेत ते सगळे निघू शकतात. यासाठी आपण ही काळजी घ्यायची आहे. तयार ब्लाऊजवर देखील आपण व्यवस्थितरित्या वर्क करू शकतो, फक्त रिंगला ते कापड व्यवस्थित अटॅच करायचं आहे. अशा पद्धतीने आपली पिंड तर खूप छान अशी तयार झालेली आहे. आता वरती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते भस्माचे जी वरती पिंडीवर टीक करतो, तीन रेषा असतात, त्यासाठी आपण तीन मणी घेतलेले आहेत. धागावर काढून परत दुसरी लाईन करायची आहे. दुसरी लाईन तुम्ही गॅपने पण करू शकता, पण मी इथं छोटी पिंड काढल्यामुळे मी जवळजवळच घेत आहे. आणखीन एक लाईन आपण घेणार आहे.
आता हे भस्माचे टीका तर लावून झालेला आहे. याच्यानंतर आपण इथं गाठ घालून घ्यायची आहे. गाठ घालताना व्यवस्थित अव्वळ गाठ घालायची आहे, कारण आपण पिंडीचं पूर्ण तयार केलेलं आहे. याच्यानंतर पिंडीच्या वर बेलाचं पान काढायचं आहे. तीन पाकळ्यांचं बेलाचं पान काढायचं आहे. बेलाचं पान करण्यासाठी आधी धागा मध्यावरून ओवून घेतला आहे. त्याच्यानंतर क्रॉस एका बाजूने घेऊन परत पुढं घेतलेला आहे. बघू शकता कशा पद्धतीने आपण हे पान केलेलं आहे. परत मागं घ्यायचं आहे आणि यातून वळून परत मागं स्टिच घालायचे आहे. एका बाजूनं क्रॉस, त्याच्यानंतर दुसऱ्या बाजूला काढायचा, त्याच्या मध्यावरून घ्यायचा आणि मागं टीप घालायची. अशा पद्धतीने आपण हे पान करून घ्यायचं आहे. एका बाजूला काढायचं, नंतर दुसऱ्या बाजूला घालायचं, त्याच्यानंतर मध्यापासून खाली टीप घालून परत दुसरी स्टिच चालू करायची. अशा पद्धतीने आपण पूर्ण पान करून घ्यायचं आहे. तुम्ही मला हा पूर्ण हिरवा कलर मिळाला नव्हता, त्यामुळे मी हा कलर वापरला आहे. तुम्ही ग्रीन कलर वापरू शकता, पोपटी कलर वापरू शकता. हा डोलीचा धागा घेताना फक्त काळजी एवढीच घ्यायची आहे की धागा चांगल्या क्वालिटीचा वापरायचा आहे, म्हणजे जास्त काळ आपलं ब्लाऊजचं डिझाईन टिकून राहतं. अशा पद्धतीने पूर्ण पान, तिन्ही पानं आपण क तयार करून घ्यायचे आहेत. पानाच्या डिझाईन भरपूर असतात. आरीवर्कमध्ये भरपूर प्रकारच्या पानाच्या स्टिच आहेत, त्या तुम्ही पुढील व्हिडिओमध्ये नक्की बघणार आहात. त्यामुळे नोटिफिकेशनसाठी तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला वेळचे वेळी आपल्या चॅनेलचे नोटिफिकेशन व्हिडिओ टाकल्यानंतरचे येईल. याच्यानंतर मी शुगर बीड्सची पूर्ण साईडनं डिझाईन काढून घेतलेले आहे आणि पूर्ण साईडने शुगर बीड्स लावलेले आहेत. तिन्ही पाकळ्यांना देखील अशाच पद्धतीने आपण शुगर बीड्स लावून घ्यायचे आहेत. गरज पडेल तिथे तुम्ही गाठ देखील मारली तर चालेल. एक सलग ज्यावेळेला आपण करतो आणि एक धागा निघाला तर मग सगळी डिझाईन निघू शकते. यासाठी गरज पडेल त्या ठिकाणी आपण धाग्याला गाठ घालून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपण टिकली लावून घ्यायची आहे. टिकलीसाठी आधी दोऱ्यात टिकली आणि शुगर बीड्स घालायचं आहे आणि गाठ मारायचे आहे.
सा साईडल्या बाजूला. अशा पद्धतीने आपली ही पिंड तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर कमेंटद्वारे नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.